गजानन विजय ग्रंथ अध्याय पेरावा श्री गणेशहन महा हे संत वरदा श्रीधरा हे दयेच्या सागरा हे गोप गोपी प्रियकरा तमाल नीळा पावहरी तुझे ईशत्व पाहण्याकरिता जेव्हा झाला विधाता गाई वासरे चोरिता यमुना तळी गोकुळात तेव्हा तू निजेली करून गाई वासरे होऊन कारण आपले ईशत्व दाविले दुष्टा एशा काली आला यमुने माझी तुडवून भला रमण दुर्दैवा तुडवून या वासुदेवा दासगणू हा करावा निर्भय सर्व बाजूंनी मी अजाण भक्त तुझा हरी परीदेवा कृपा करी मी आहे अनधिकारी योग्य न तुझा कृपेस ऐसे जरी आहे सत्य परी नको पाहूचा अंत माझी चिंता वार त्वरित आपुल्या कृपा कटाक्षे आता श्रोते सावधान बंकट हरी लक्ष्मण विठ्ठू जगदेवादी मिळून गेले वर्गणी जमवावया भाविकांनी वर्गणी दिली कुत्सितांनी कुटाळी केली वर्गणीची काहू पडली जरूर तुमच्या साधीस्तव गजाननं म्हणता महासंत जे न घडे ते घडवित मग त्यांच्या मठाप्रत वर्गणी ही कशाला कुबेर त्यांचा भांडारी मग कशास फिरता दारोदारी चिठ्ठी कुबेराच्या वरी करा म्हणजे काम झाले ऐसे ऐकता भाषण जगदेव बोलला हसोन या भिक्षेचे कारण आहे तुमच्या बऱ्यासाठी श्री गजाननासाठी नको बांधणे मठमठी ह्या अवघ्या आटा आटी तुमचे कल्याण भावयास स्वामी गजाननाचा त्रैलोक्य हा ची मठ साचा अवघी वने हा पलंग पलंगजाचा मेदिनी अष्टसिद्धी दा दासीपरी राबताती ज्याच्या घरी तोन तुमची परवा करी त्याचे वैभव निराळे सविता सूर्य नारायण त्यासी दीप कोठून प्रकाश देऊ शकेल जाण प्रतिकार करण्या तमाचा तो मुळीच प्रकाशमयी त्याला दीपाचे काज नाही हलका राहतो कोठून होई सार्वभौमा भूषविता इच्छा ऐहिक वैभवाची असते मानवा प्रतिसाची ती आहे व्हावयाची पुर्ण या पुण्यकृत्याने रोग बरा करण्याभली औषधाची योजना झाली प्राणासाठी नसे झाली ती हो। हे ध्यानीधराव रोग भय शरीराचं नाही मुळीच प्राणाचं जन्म मरण हेही त्यास नाही मुळी राहिले तैसी तुमची सुसंपन्नता रक्षणवाया सर्वथा पुण्यरूप औषधी आता मिळणे भाग आहे की संपन्नता हे शरीर रोग त्याचे अनाचार त्याचे नाश होणार या पुण्यरूप औषधीने म्हणून पुण्य संचय करा कुतर्कना चित्ती धरा पुण्य मेदिनी माझी पेरा करा आपल्या संपत्तीचा बीज पेरता खडकावर ते वाया जाते साचार त्याच कधी न येणार मोड हे ध्याने धरावे अनाचार दुर्वासना हे खडक असती जाणा तेथे टाकिल्यावरी दाणा ते किडे पाखरे भक्षती संत सेवे समान कोणते नाही पुण्य आन स्वामी सांप्रत गजानन मुकुटमणी संतांचे संत कार्यास काही देता अगणित होते सर्वथा दाणा टाकिता मेदिनी माझी कणस होते त्या कणसास दाणे येते एकाचेच बहुत होती तीच पुण्याची आहे स्थिती हे बुधव विसरू नका ऐसे बोलता साचार कुटाळ झाले निरुत्तर खरे तत्व असल्यावर कुंठित गती तर्काची नेता असल्या वजनदार वर्गणी ती जमे फार शुल्लका चाने न होणार कार्य कधी वर्गणीचे असो मिळाल्या जागेवरी कोट बांधीला सत्वरी झटू लागले गावकरी मग वाण कशाची बांधकाम कोटाचे चालता शेगावी साचे चुना रेतीचे सामान गाड्या वाहती त्यावेळी समर्थस्वारी होती जुन्या मठावरी त्यांनी विचार अंतरी ऐशारीती केला हो आपण येथे बसल्यावेळ न चाले झपाट्याने म्हणून कौतुक समर्थाने केले कसे ते परियसा एका रेतीच्या गाडीवरी समर्थांची बसली स्वारी तो गाडीवान झाला दुरी महार होता म्हणून तई महाराज वदले तयास खाली उतरलास आम्हा परमहंसास विटाळाची बाधा नसे महार बोले त्यावरी महाराज तुमच्या शेजारी मीन बसे गाडीवरी ते आम्हा उचित नसे मारुती रामरूप झाला परी रामा सन्निध नाही बसला तो उभाच पहा राहिला कर जोडूनी रामापुढे बरे बापा तुझी मर्जी त्यास हरकत नाही माझी बैलांनो नीट चला आजी गाडीवाल्या मागून बैल तैसे वागले नाही कशास बुजले गाडीवाल्या वाजून आले नीट सांकेतिक स्थला समर्थ खाली उतरले मध्यभागी येऊन बसले तेथेच हल्ली काम झाले त्यांच्या भव्य समाधीचे ही जागा शेगावात आहे दोन नंबरात त्रेचाळीस पंचेचाळीस सातशे सर्व्हे नंबराच्या महाराज बसले ज्या ठिकाणी तीच यावी मेदिनी मध्यभागा म्हणून हे करणे भाग पडले त्या दोन नंबरातून जागा थोड थोडी घेऊन साधीला तो मध्य जाणं आईसे चतुर कारभारी एक एकराचा हुकूम झाला परि बांधकामाच्या वेळेला समाधीमध्य साधण्याला जागा थोडी पडली कमी त्यासाठी म्हणून अकरा गुंठे जास्त जाण जमीन ती घेऊन बांधकाम चालविले पुढाऱ्यांच्या होते मनी वचन दिले अधिकाऱ्यांनी आणि एक एकर तुम्हाला गुणी काम पाहून जागा देऊ यास्तव केले धाडस अकरा गुंठे घेण्यास परी ते गेले विकोपास एका दुष्टाच्या बातमीमुळे यामुळे पुढारी थोडे घाबरले तरी त्यात जो पाटील होता हरी तो बोलेला समर्था अकरा गुंठे जागेचा तपास करावाया साचा एक जोशी नावाचा आला असा अधिकारी हसत हसत पाटलाला समर्थाने शब्द दिला जागेबद्दल का झाला दंड तुम्हा तो माफ होईल त्या अधिकारी जोशाप्रती समर्थाने दिली स्फूर्ती चाललेल्या प्रकरणावरती शेरा त्यांनी मारिला की हा दंड झालेला विनाकारण आहे भला दंड गजानन संस्थेला परत द्यावा म्हणून मी करून आलो चौकशी जाऊन त्या शेगावासी या घडलेल्या प्रकाराशी दंड होणे उचित नाही म्हणून तो माफ केला ऐसा हुकूम जेव्हा आला तई भारी पाटलाला आनंद झाला विशेष तो म्हणे समर्थांचे वाक्य न खोटे व्हावयाचे मजवरी किटाळ महाराजे नुकतेच गेले येव येऊन एक त्यावेळी महाराजांनी भिरू नकोस म्हणूनही तुझ्या एकाही केसा लागूनही धक्कानं त्याचा बसेल तेच खरे अखेर घडून आले सचार हा हाही प्रकार आज दिनी झाला असे समर्थ वाक्य खोटे झाले ऐसे कोणीनं कधी ऐकले असो शेगावाचे लागले लोकभजनी स्वामींच्या आता नव्या जागेत आल्यावर जे काही घडले प्रकार म्हणजे समर्थांचे चमत्कार ते आता वर्णितो मेहकरच्या सान्निध्याला सवडद नावे गा ग्राम भला त्या गावीचा एक आला गंगा भारती गोसावी यास होता महारोग कुजून गेले अवघे अंग उरलीनं पडल्या वाचून भेग जागा दोन्ही पायाला करपद बोटे झडून गेली तनु प्रती चढली लाली कानाच्या सुजल्या पाळी कंडू सुटला तनुते म्हणून गंगा भारती या महारोगात त्रासला अति समर्थांची ऐकून कीर्ती शेगावासी पातला श्रोते त्या शेत गोसाळ्याप्रत लोक अडवू लागले बहुत तुला रक्तपीती आहे सत्य तू न जावे दर्शना महाराज दिसतील आयशा ठाई उभा राहून दर्शन घेई कधीही ना जवळ जाई त्यांचे चरण धरावया हा स्पर्शजन्य रोग फार म्हणून वैद्य डॉक्टर सांगती ह्याचा विचार तू आपल्या मनी करी परी एके दिनी गंगाभारती चुकवून अवघ्या लोकांप्रती येता झाला सत्वर गती प्रत्यक्ष दर्शन घ्यावया डोळी ठेवता पायावर समर्थांनी चापट थोर मारिली त्याच्या डोक्यावर अतिजोराने विभूत हो म्हणून तो उभा ठेला समर्थांस न्याहाळू लागला स्वामींनी त्याचे थोबाडाला दोन्ही करे ताडिले फडाफड मारल्या मुखात आणी वरती एक लाथ खाकरोनी बेडक्या प्रतक थुंकले त्याच्या तनुवरी तोच त्याने मानिला समर्थांचा प्रसाद भला बेडका होता जो का पडला तयाची अंगावर तो त्याने घेऊन करी चोळून अवघ्या शरीराय लाविता झाला मलमापरी आपल्या सर्व अंगास तो प्रकार पाहता एक कुटाळ तेथे होता तो गोसाव्यासी बोलता झाला पहा येणे रीती आधीच शरीर नाचले तुझे आहे बापा भले त्यावरही यांनी टाकिले या अमंगळ बेडक्या ते तो तू प्रसाद मानिला अवघ्या अंगाला चोळीला जा लावून साबणाला धुऊन टाकी सत्वर हे ऐसे वेडे पिर विचरू लागता भूमीवर त्यांची अंधश्रद्धेचे नर साधू ऐसे मानती त्याचा परिणाम ऐसा होतो अविधी कृत्याच ऊत येतो तो, तो येता सहज जातो समाज तो रसातळा यासी तुझेच उदाहरण तू औषध घेण्याचे सोडून आलास किरे धावून या वेड्या पिशापाशी गोसावी ते ऐकता हसू लागला सर्वथा म्हणे तुम्ही तेथेच चुकता याचा करा विचार अमंगळ साधुपाशी काही न राहते निश्चयसी कस्तुरीच्या पोटाशी दुर्गंधिंदा वस वसे कदा तुम्हा दिसला बेडका तो हा प्रत्यक्ष मलम देखा कस्तुरीच्या सारखा सुवास येतो यालागी तुम्हा संशय असल्याचं पहा माझ्या या खास म्हणजे कळून येईल की त्यात थुंक्याचे नाव नाही अवघी औषधी आहे पाही मी इतका वेडा नाही बेडक्यास मलम मानणारा तुझा त्याशी संबंध नव्हता म्हणून बेडका दिसला तत्त्वता समर्थांची योग्यता त्वानमुळी जाणिली त्याचे पाहण्या प्रत्यंतर चाल जाऊ एकावर स्नान केलेल्या जागेवर वेळ आता करू नको समर्थ स्नान प्रतिदिवशी करतील ज्या जागेशी तेथल्या ओल्या मातीशी मी लावीतून जांगा ऐसा संवाद तेथे झाला दोघे गेले स्नानस्थला तो कुटाळाशी आला अनुभव गोसाव्या परीच मृत्तिका स्नानस्थलाची दोघांनीही घेतली साची तो गोसाव्याच्या हाती ैसरी औषधी होऊ न कुटाळाच्या हातात ओलीच माती आली खचित दुर्गंधीही किंचित येत होती येला तो प्रकार पाहता क्षणी कुटाळ घोटाळला कुत्सित कल्पना सोडून शरण गेला समर्था असो कोणी गोसाव्या ते जवळ बसू देत नव्हते हो हा दूर बसून भजना ते करी स्वामींपुढे नित्य आवाज गंगा भारतीचा पहाडी गोड मधुरसाचा अभ्यास होता गायनाचा त्या गंगाभारतीला ऐसे पंधरा दिवस गेले रोगाचे स्वरूप पालटले लालीने ते सोडिले तयाची या अंगाला चाफे झाले पूर्ववत भेगा पदीच्या निमना समस्त दुर्गंधीचा मोडला त्वरित ठाव त्याचा श्रोते हो गोसाव्याचे ऐकून भजनं होई संतुष्ट मन प्रत्येक जीवाकारणं गायन हे आवडते बायको गंगाभारतीची अनुसूया नावाची ती शेगावी आलीसाची न्याया निजपतीला संतोष कुमार भारती होता तिच्याबरोबर येऊन पतीस जोडले कर चला आता गावाते तुमची व्याधी बरी झाली ती मी दृष्टी पाहिली समर्थ साक्षात चंद्रमौळी आहेत हेच खरे असे मुलगा तेच बोलला म्हणे बापा गावी चला पुसून गजानन महाराजाला येथे राहणे पुरे झाले गंगा भारती म्हणे त्यावर मला नका जोडू कर आजपासून साचारं मी तुमचा खचित नाही ही, ही अनाथांची माऊली स्वामी गजानन येथे बसली त्यांनी माझी उतरविली धुंदी चापट मारून राख लाविली अंगाप्रत आणि चित्त तुझे संसारात केलीच विटंबना बहुत या भगव्या वस्त्राची ऐसे संकेते बोलले थापट्या मारून जागे केले आता डोळे उघडले संसाराचा संबंध नको हे संतोष भारती कुमारा तू तुझ्या आईस नेई घरा येथे नकोस राहू जरा सवडत जवळ करावे हिचे जीवमान जोवरी तोवरी हिची सेवा करी ही तुझी माय खरी हिला अंतर देऊ नको मातोश्रींची करिता सेवा तो प्रिय होतो वासुदेवा पुंडलिकाचा ठेवावा इतिहास तो डोळ्यांपुढे मी येता सवडदात पुन्हा रोग होईल पूर्ववत म्हणून त्या आग्रहात तुम्ही न पळावे दोघांनी आजवरी तुमचा होतो आता देवाकडे जातो नरजन्माचा करून घेतो काहीतरी उपयोग हा वाया गेला खरा नराचा जन्म साजिरा चुकेल चौऱ्यांशीचा फेरा ऐसे साच सांगितले समर्थ कृपेने निश्चिती झाली मलाही उपरती या परमार्थ खिरीत माती टाकू नकारे मोहाची आयसे सांगून कुटुंबाला मुलासह सवडदाला दिले धाडून राहिला आपण तसाच शेगावी पदपदांतरे समर्थांची आवडीने म्हणावी साची त्यास कला गायनाची येत होती विभुत हो ही तो अस्तमाना एक तारा घेऊन जाणा समर्थाच्या सन्निधाना बैसून भजन करीत असे ऐकून त्याचे भजन इतरांचेही हर्षे मन वस्तू अशीच आहे गानं रन रं, रंजविणारी सर्वांते हा गंगाभारती बरा झाला रोगाचा पत्ता मोडला मलकापुरास पुढे गेला गजाननाच्या आज्ञेने असो एकदा पौषमासी झामसिंग आला शेगावासी बोलता झाला समर्थांसी माझ्या गावास चला हो मम भाच्याच्या गृहाला अडगावी नेण्याला मी आलो होतो आपणाला तई आपला करार ऐसा होता समर्था मी नाही येत आता नको करू आग्रह वृथा पुढे मागे येईन त्याला दिवस झाले बहुत आता चला मुंडगावात मी आहे आपला भक्त माझी इच्छा पूर्ण करा मुंडगावात माझे घरी काही दिवस रहा तरी मी अवघी करून तयारी न्याया आलो आपणा झामसिंगाबरोबर मुंडगावी आले साधूवर दर्शना लोटले नारीनर तो न आनंद वर्णवे झामसिंगाने भंडारा घातला असे थोर खरा मुंडगाव झाले गोदा तिरा दुसरे किहो पैठण पैठणा माझी एकनाथ मुंडगावी गजानन संत भजनी दिंड्या अमित आल्या भजन करावया आचारी लागले स्वयंपाका अर्धा स्वयंपाक झाला निका ते महाराज बोलले देखा ऐसे झामसिंगासी झामसिंगा आज चतुर्दशी मुळी साहरिक तिथी भोजनाच्या पंगती पौर्णिमेला होऊ दे झामसिंग बोलला यावर स्वयंपाक झाला तयार लोक जमले आहेत फार आपला प्रसाद घ्यावया स्वामींनी केले बोलणे तुझे व्यवहार दृष्टीने योग्य परी हे, हे न माने त्या जगदीश्वराला झामसिंगा हे अन्न न येईल उपयोग कारणे तुम्हा प्रापंचिका लागून आपलेच व्हावे वाटते पंक्ती बसल्या भोजना तो एकाएकी आकाश जाणा भरून आले गर्जना होऊ लागली मेघांची चमके वीज झंचावात सुटला भारी कडकडा ती कांतारी लागली झाडे मोडावया घटकेत पाणी पाणी झाले अन्न अवघे वाया गेले मग झामसिंगाने विनविले महाराजांस येणे देती आता महाराज उद्या तरी मुळीनं व्हावे आजच्या परी हिरमुष्टी होऊन बसली खरी अवघी मंडळी गुरुराया निवारा या पर्जन्याला हा नवे पावसाळा अगंतुक बेटा आला आमचा नाश करावया आता पाऊस पडेल तर शेतीचे होईल वाटोळे ते पहा सकळ मग म्हणतील लोक आयसे झामसिंगे केले पुण्य हा भंडारा घालून ते भोवले आम्हा लागून वा खूप तऱ्हा पुण्याची तई महाराज म्हणाले झामसिंगा ऐसा संचित खोसी का गा तुलानं उद्या देईल दगा हा पर्जन्य कधीही आत्ताच मी वारितो त्यासी ऐसे बोलून आकाशाशी पाहू लागले पुण्य तो आभाळ फाकले मेघ क्षणात निघून गेले सर्व ठाई ऊन पडले हे एका क्षणात झाले आगाध सत्ता संतांची दुसऱ्या दिवशी पौर्णिमेला थोर भंडारा पुन्हा झाला तो नियम चालला अजून त्या मुळगावी झामसिंगाने आपली इस्टेट सर्व अर्पण केली महाराजांचे चरणी भली त्या मुंडगाव ग्रामात लोक त्या मुंडगावात समर्थांचे झाले भक्त पुंडलिक भोकरे म्हणून नित्यात एक जवान पोरे असे हा उकिरड्या नामक कुणब्याचा पुत्र एकुलता एकसाचा भक्त झाला समर्थांचा ऐन तारुण्या भितरी हे उकिरडा नाम वराडात पोर नसल्या वाचतं लोक नवसे ठेवितात ऐसा प्रघात त्या प्रांती ते पेंटय्या तेलंगणात केरपुंजा महाराष्ट्रात तैसा उकिरडा वराडात नाव ठेवती बालकाचे हा पुंडलिक वद्य पक्षासी करावया वारीसी येत नियमे शेगावासी घ्याया दर्शन समर्थांचे जैसे का ते वारकरी वद्यपक्षा माझारी जाती इंद्रायणीचे तिरी देहू आळंदी गावाला तैसाच हा वऱ्हाडात वारी वद्य पक्षात करी येऊन शेगावात परम भावभक्तीने असो एकदा वराडात ग्रंथिक संनिपात बळावाला अत्यंत गाव बाहेर पडले की या तापात ऐसे होते प्रथमता थंडी वाजते अंग ज्वराने तप्त होते डोळे होती लालबहू आणि कोठेतरी सांध्यावर ग्रंथी उठे सत्वर ती होता करी जोर वात तिच्या मागुनी मग रोगी बरळत असे शुद्धीनं काही राहत असे तलखी अंगाची होत असे बेशुद्ध होई क्षणाक्षणा पूर्वी हा रोग विपरीत नव्हता भरतखंडात खंडात त्याचा वास युरोपात होता मोठ्या प्रमाणे ती साथ इकडे आली गावोगाव पसरली त्याच्या प्रतिकारा सोडून दिली लोकांनी ती घरेदारे त्या दुर्धर साथीची स्वारी आली पहा मुणगावावरी तो पुंडलिकाची आरी वारी शेगावास निघाला कसकस त्याला घरीच आली परी ती त्याने चोरीली शेगावाची वाट धरली आपल्या पित्या समवेतं येता पाच कोसांवर शरीराशी भरला ज्वर एक पाऊल भूमीवर तयाच्याने टाकवेना गाठ उठली बगलेत हैराण झाला रस्त्यात ऐसे पाहून पुसे तात का रे पुंडलिका ऐसे करीशी पुंडलिका म्हणे बापाला बाबा मशे ताप आला गोळा एक काखेला उठला आहे येधवा शक्ती सारी क्षीण झाली आता मशीनं चालवेमुळे काय करू ही राहिली वारी हाय रे दुर्दैवा हे स्वामी दयाघना वारीचं खंड पाडीना दाव तुझ्या दिव्य चरणा भक्त वत्सला कृपा वारी सांग झाल्यावर मग येऊ दे खुशाल ज्वर जरी सांडले शरीर तरी त्याची परवा मला माझा पुण्य ठेवा हीच वारी ती रक्षण आता करी ही साथ झाली वैरी नाश तिचा करावयाते शरीर सामर्थ्य जोवर परमार्थ घडे तोवर बापई झाला चिंता तोर ती मुलाची पाहून स्थिती तोही रडू लागला हा एकुलता एक पुत्र मला देवान दिवा नेई भला हा माझ्या वंशाचा उकिरडा म्हणे पुत्राचं गाडी घोडे बसावयास आणू का या समयास तुला बाळा बसावया पुंडलिक वदे तयावरी झाली पाहिजे पायीच वारी उठत बसत कसे तरी जाऊ चला शेगावा मध्येच मृत्यू आल्यास शव तरी नेस शेगावाच नको करू शोकास हेच आता सांगणे बसत उठत पुंडलिकाला अति कष्टे शेगावाला पाहून स्वामी समर्थाला घातले त्याने दंडवत तो समर्थाने माव केली एका हाताने दाबिली काख त्यांनीच आपली अति जोर करून या आणि केले मधुरोत्तर पुंडलिका तुझे गंडांतर टळले आता तिळभर त्याची चिंता करू नको तैसे महाराज वदता क्षणी पुंडलिकाची गाठ जाणी गेली जागच्या जागी जिरोनी ताप तोही उतरला कंप अशक्ततेने राहिला देहाकारणे करी पुंडलिकाच्या मातेने आणला नैवेद्य वाढून घास त्या नैवेद्याचे समर्थ घेता दोन साचे कापरे ते पुंडलिकाचे गेले बंद होऊन या पुंडलिक झाला पूर्ववत अशक्तता राहिली किंचित हे गुरुभक्तीचे फळ सत्य उघड्या डोळे अंधांनो गुरु योग्य असल्यावरी न जाई सेवा खरी कामधेनू असल्या घरी कान इच्छा सांग करून वारीला पुंडलिक गेला मुंडगावाला हे जो चरित्र वाची भला त्याचे टळेल गंडांतर संत कहाणी अनुभवाची खाण जाणीशमनी संत कथेचा न यावा हो श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ सुखद हो भाविकांप्रत हेच देवा मागणे शुभम भवतु श्री हरिहरार्पण इथे श्रीगजानन विजयग्रंथ थ्रोदशोध्या समाप्त